पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी नंबर 61 ते 70. या ओवीमध्ये की कर्माविषयी भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आपण या ठिकाणी पाहणार आहोत. की कर्म करत असताना अहंकार, आसक्ती, लालसा की सोडली पाहिजे आणि हाच खऱ्या अर्थानं कर्मयोग आहे. बाहेरून साधं वागणं आणि आतून स्थिर राहणं हे खऱ्या अर्थानं परिपक्वाचं लक्षण आहे. आणि म्हणून की कर्तव्य आपण न टाळता इंद्रियांना दाबून ठेवू नये किंवा त्यांना उधळूनही देऊ नये, हे असणारे संतुलन हाच खऱ्या अर्थानं मार्ग आहे. आणि म्हणून की या ओव्यांमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आपण पाहणार आहोत. का उचलिले वायुवशे, चळे शुक्रपत्र जैसे, निचेष्ट आकाशे परिभ्रमे. की जसं वारा जिकडं उडवतो तसे कोरडं पान तिकडं तिकडं उडत राहतं, की स्वतः काही करू शकत नाही. तसं जीवन जगत असताना की मनुष्य जर विवेक सोडून प्रकृतीच्या म्हणजेच इच्छा, भावना, मोह या मोहमायेच्या अधीन झाला तर तोही त्या पानासारखा दिशाहीन आणि असहाय्य होतो. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्र विकारे नैष्कर्म ही व्यापारे निरंतर. प्रकृती आणि इंद्रिये यांच्या प्रभावामुळे सतत मनुष्याला काही ना काही, काही ना काही करावे लागते. जसं आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला कर्म टाळता येत नाही, कर्म हे करावंच लागतं. आणि म्हणून कर्म करत असताना योग्य भाव ठेवणं ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणोनी संगू जव प्रकृतीचा, तव त्यागू न घडे कर्माचा, ऐसी याही करू म्हणती तयाचा, आग्रहोची उरे. जोपर्यंत मनुष्य प्रकृतीच्या आसक्तीत आहे तोपर्यंत तो कर्म सोडू शकत नाही. तरीही काही लोक म्हणतात की आम्ही कर्म सोडतो, पण ते फक्त म्हणणं असतं, त्याची कृती काहीही नाही. की कर्माचा त्याग बोलणं सोपं आहे, पण मनातून त्याग व्हायला हवा. आणि खरा त्याग म्हणजे खऱ्या अर्थानं आसक्तीचा त्याग होय.
जे उचित कर्म सांडिती, मग नैष्कर्म्य होऊ पाहती, परिकर्मेंद्रिये प्रवृत्ती निरोधुनी. की काही लोक योग्य कर्तव्य सोडतात आणि म्हणतात आम्ही निष्क्रिय नैष्कर्म्य झालो, पण इंद्रिये तरीही थांबत नाहीत. हे कर्तव्य टाळून कोणीही निष्क्रिय होत नसतं. योग्य कर्म टाळणं हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक मार्ग नाही. तया कर्म त्यागून घडे, जे कर्तव्य मनी सापडे, वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. जे लोक मनात दिसणारे कर्तव्य टाळतात ते स्वतःला खोटं दाखवतात. त्यांना कर्मत्याग हा दरिद्री म्हणजेच अपूर्ण असतो. म्हणजेच कर्म टाळणे म्हणजे आध्यात्मिकता नाही, की खोटं वागणं ही खऱ्या अर्थानं दरिद्री वृत्ती आहे. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा, ओळखावे तत्वता भ्रांती नाही. की असे लोक खरं तर विषयांमध्ये भोग, इच्छा, मोह यामध्ये पूर्णपणे अडकलेले असतात आणि याबद्दल भ्रम बाळगू नका की कर्म सोडणारा नेहमीच आध्यात्मिक असेलच असे नाही, की कधीकधी तो विषयांमध्ये घडलेला म्हणजे गुंतलेला सुद्धा असू शकतो. आता देई अवधान, प्रसंगे तुझ सांगेन, या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. आता लक्षपूर्वक ऐक, मी तुला खऱ्या नैराश्याची म्हणजे निराशा पलीकडच्या शांत स्थितीची लक्षणं सांगतो. की आध्यात्मिक मार्गावर समज आवश्यक आहे. केवळ भावनेने नाही तर विवेकाने ऐकणे आणि समजून घेणे हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. जो अंतरी दृढ परमात्मा रूपी गूढ, बाह्य भागो तरी रूढ लौकिको जैसा. ज्यांचे अंतरात्म्याशी दृढ नाते आहे तो बाहेरून अगदी सर्वसामान्य माणसासारखा वागतो. म्हणजे साधेपणामध्येच अध्यात्मकता असते आणि खरा ज्ञानी मोठेपणा मिरवत नाही. तो इंद्रिया ज्ञान करी, विषयांचे भय न धरी, प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे. तो इंद्रियांना गुलाम करत नाही, विषयांचं भयही बाळगत नाही. त्याच्याकडे जे कर्तव्य येते ते शांतपणे ऐकतो. की जीवनामध्ये जीवन जगत असताना संतुलन गरजेचं आहे. इंद्रिय दडपूनही नाही आणि त्याच्या मागे पळूनही नाही. शांतपणे योग्य कर्म करणं हेच खऱ्या अर्थानं श्रेष्ठ भक्ती आहे.
तो कर्मेंद्रिये कर्मी रहाटता तरी न नियमी, परी तेथीचेनी उर्मी झाकोळीना. की तो माणूस कर्म करत असतो पण मनात कोणतीही वासना किंवा आंदोलन होत नाही. की कर्म करणं गरजेचं आहे पण मन, बुद्धी.